घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
श्रावण महिन्यामध्ये हा सर्वात मोठा आमच्या गणेशपेठमध्ये नागपंचमीचा उत्सव चालू असतो. कमीत कमी 30 ते 35 हजार लोकांचं दर्शन होतं. परत निळकंठेश्वराचा रथ इथं उजवी डावीला पुणा स्टेशनहून दगडी नागोबाला भेटायला येतो.
ओम श्री अनंत वासुकी शेषपाक्षनाभं च केवलं शेषपाल धृतराष्ट्र तक्षक काले एतानि नव नामानि नागनाथ महात्म्य सायंकाले पठे नित्य प्रातःकाले विशेष. श्री नागनाथाय नमो नमः. श्री नागदेवताचं मंदिर सुमारे 750 वर्षापूर्वीपासून इथे श्री नागनाथाचे मंदिर असून हे संपूर्ण मंदिर दगडी याच्यात बांधलेले आहे. आमची सुमारे तिसरी पिढी ह्या मंदिराच्या व्यवस्था बघते. हे मंदिर नागझरीच्या काठी वैशिष्ट्यपूर्ण, नागझरीच्या काठी वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण असून पुण्याचे प्राचीनत्वाची ग्वाही देणारे मंदिर असेल. सदर मंदिरामध्ये नाग आणि नागिनीच्या पंचमुखी मूर्ती असून त्या पूर्ण पाषाणाच्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना दगडी नागोबा असे नाव पडलेले आहे. संपूर्ण मंदिर हे दगडांनी बांधलेले असून या मंदिराच्या रचनेचं असं वैशिष्ट्य आहे की समोर ऋणमुक्तेश्वर महादेवाचं मंदिर असून त्याच्या गाभाऱ्यातून या स्त्रींचे दर्शन होते. पण सूर्य उगवताना सूर्यकिरणे म्हणजे पंडीवर पडतात व मावळताना नागोबाच्या शिपटीवर ओसरून मावळतो दिवस. अशी या मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. सुमारे 150 वर्षापासून इथे नागपंचमीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो. या उत्सवाला महिला भगिनी लाह्या व दुधाने नागोबाची पूजा करतात व पुरणाच्या दिंडेचा नैवेद्य दाखवून त्याची पूजा घालतात.
साधारण एक आठवडा आधी आम्ही ह्या उत्सवाची तयारी करतो. सगळ्या महिला वगैरे मेहंदी, रांगोळ्या, फुगड्या वगैरे घालतात. खूप उत्साहाने आम्ही हा सण साजरा करतो.
हे दगडी नागोबा हे आमचं ग्रामदैवत. परिसरातील भाविक इथं उत्साहाने आणि खरे पुणेकर ज्यांना दगडी नागोबाची माहिती आहे ते आवर्जून या उत्सवाला हजर असतात.